सोलापूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला मोठा वेग आला आहे. सकाळी दहा वाजल्यापासून नॉर्थकोट महापालिका परिसरात उमेदवार व त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. राष्ट्रीय पक्षाकडून ज्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे, तसेच ज्यांना अद्याप अधिकृत उमेदवारी मिळालेली नसली तरी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे, अशा सर्व इच्छुकांनी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी धाव घेतली आहे.
मी भीमाशंकर बाबूराव मेत्रे, प्रभाग क्रमांक एकवीस ड मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून या प्रभागातून महाविकास आघाडी सगळे उमेदवार या ठिकाणी उमेदवारी भरत आहोत आणि सगळ्यांनी मिळून या प्रभागामध्ये तीन काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि मी एकटा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी उमेदवार म्हणून आहे. तर येणाऱ्या ह्या महानगरपालिकेच्या निवडून निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक एकवीसमधून चारही उमेदवार पॅनलसह निवडून येण्याची आम्ही नागरिकांच्या माध्यमातून केलेल्या सेवेच्या माध्यमातून निवडून येण्याचा आमचा मानस आहे.
नमस्कार, माझं नाव विजय मार्कंडे इपाकायल. मी प्रभाग क्रमांक दहा मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असून अनेक काम भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून बीडी घरकुल भागामध्ये मी अनेक योजना आणून दिलेल्या आहे. त्या अनुषंगाने आज मला खात्री आहे की मी जवळजवळ पंचवीस वर्ष झाले भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून बीडी घरकुल भागामध्ये काम करतो. पण आज मला खात्री आहे या निष्ठावंताला न्याय देतील असं मला इच्छा आहे. मी या ठिकाणी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो. प्रभाग क्रमांक दहा.
मी प्रतिभा सुनील मुदगल, प्रभाग तेरा म ब मधून इच्छुक उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक उमेदवार म्हणून आज अर्ज भरलेला आहे.
विद्यमान नगरसेविका होता, पुन्हा तिकीट मागणी केली, पक्ष विचार करेल का?
हो हो नक्कीच, कारण मी दोन हजार सतरा साली निवडणूक लढवले भारतीय जनता पक्षाकडून. मी अधिक मताधिक्याने निवडून आले आणि यावेळेस देखील आणि कार्यरत मी सतत कार्यरत असल्यामुळे मला पक्षावर ठाम विश्वास आहे की पक्ष माझा पुन्हा एकदा विचार करेल.
ताई, एवढे इन्कमिंग झालेले आहेत, असं वाटतं का यावेळेस तुम्हाला नक्की तिकीट मिळेल?
हो, मिळेल.
कशाच्या भरोश्यावर म्हणताय तुम्ही?
पक्षावर माझी निष्ठा आहे की पक्ष माझं कार्य बघेल, कारण मी सक्रिय आहे अजूनही पक्षामध्ये, पक्षांचं वारंवार काम करते, त्यावर मला विश्वास आहे की पक्ष नक्कीच माझा विचार करेल.
एरिया कुठला कुठला एरिया एरिया?
पातूर चौक, अशोक चौक, आपलं पूर्ण भाजप पक्ष कार्यालयाकडून ते कर्णिक नगरपर्यंत, साईबाबा चौकपर्यंत.
शुभेच्छा. बोला.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आणि सव्वीस साठी आपल्याकडे सगळे लगबग सुरू आहे आणि सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ज्यांनी ज्यांनी आता या ठिकाणी शपथा घेतलेल्या आहेत, काही ठिकाणी महाविकास आघाडी झालेली आणि काही ठिकाणी महायुती झालेली आहे. आम्ही महाविकास आघाडीच्या मार्फत या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, आय काँग्रेस, त्याच्याबरोबर शरद पवारांचं राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे या सगळ्या आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम्ही सगळे महाविकास आघाडीतले घटक पक्ष आहोत आणि या आघाडीमधून आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सात जागा या ठिकाणी आम्हाला देण्यात आलेल्या आहेत. त्या सगळ्या उमेदवारांना आम्ही या ठिकाणी B form, A B form पक्षाच्या वतीनं दिलेला आहे. आज आणि उद्या सर्व उमेदवार आमच्या या ठिकाणी आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत आणि सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी मोठं आव्हान महायुतीचं आहे आणि त्या युतीला टक्कर देण्यासाठी आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजप आणि त्यांच्या घटक पक्षांना सत्तेतून बाहेर करण्यासाठी महाविकास आघाडीने या ठिकाणी प्रण केलेला आहे आणि ते प्रण पूर्ण करण्याची ही आमची योग्य वेळ आणि योग्य संधी आहे असं मला वाटतं.
वासन प्रभाग नऊ साठी तुम्ही स्वतः इच्छुक होता, पण ऐनवेळी पत्नीला उमेदवारी दिलेली आहे, काय सांगाल?
हो, नक्कीच मी प्रभाग क्रमांक नऊ मधून इच्छुक होतो, परंतु महाविकास आघाडीमध्ये ज्या ठिकाणी पक्षाचं बलाबल, त्याच्यानंतर दोन हजार सतरा मध्ये कोणत्या पक्षाला कोणत्या ठिकाणी किती जागा आणि किती त्यांना मतं मिळालेले त्या सगळ्याची गोळाबेरीज करून या ठिकाणी आपण जिंकण्यासाठी कोणता उमेदवार योग्य दिला पाहिजे याचा सारासार विचार करून महाविकास आघाडीमध्ये मला न देता या ठिकाणी पक्षाने आमच्या पत्नीला त्या ठिकाणी जागा दिली. महिला त्या ठिकाणी सर्वसाधारण त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
आज आपल्या माकपातर्फे किती जणांनी फॉर्म भरलेला आहे?
आज या ठिकाणी चार लोकांनी अर्ज भरलेले आहेत. त्याच्यामध्ये माझी पत्नी स्वतः गीता वासम, त्यानंतर आमची बहीण आहे अरुणा गेंट्याल, त्याचबरोबर आमचे दुसरे एक सहकारी मित्र आहेत श्रीनिवास म्हेत्रे आणि त्याचबरोबर सुषमा सरवदे यांनी अर्ज भरलेले आहे. उर्वरित उमेदवार आता अर्ज भरायला आता सध्या येत आहेत.
अरुणा नरसय्या आडम, प्रभाग नंबर नऊ क या याच्यामधून उमेदवारी दाखल केलेली आहे.
आता काय काम करणार आहे? मास्तरांनी तर आतापर्यंत खूप कामे केली, आता तुम्ही काय वेगळं काम करणार आहे?
भरपूर कामं केले, त्यांचं नाव कामाचा काही अंदाजच नाही. भरपूर दुनियाचे कामं केलेत, तळागाळापर्यंत ते वरच्यापर्यंत त्यांचा हात आहे, कामं केले आणि सध्या पण ते करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर काम करतो.
तुम्ही निवडून आल्यावर काय करणार?
रस्ते, ड्रेनेज, पाणी आणि महिलांसाठी दवाखान्यामध्ये काही व्यवस्था नाही आहे असं ना महानगरपालिका दवाखाना, शिक शाळेमध्ये मुलांसाठी चांगलं जेवण असं काही प्रकार त्यांना मिळत नाही आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्या बाजूने उभं राहून लढा देऊ.
आताच्या या सार्वत्रिक महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग एकवीस अ मधून काँग्रेस पक्षाकडून माझी मुलगी प्रतीक्षा निकाळजे ही उभी आहे आणि याच्या अगोदर दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये मी स्वतः नगरसेवक होतो आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमच्या प्रभागामध्ये वीस एकवीस प्रभागामध्ये काटकरताई माझ्यासोबत होते. आता ते सुद्धा माझ्या मुलीसोबत ते सुद्धा आता वीसमध्ये ते सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही महापालिकेच्या माध्यमातून विकास कामं त्या प्रभागामध्ये भरपूर केले आहेत. त्यामुळं आम्हाला ही निवडणूक अशी काय अवघड नाही. त्यामुळं या निवडणुकीमध्ये प्रभाग एकवीस अ मधून माझी मुलगी प्रतीक्षा प्रवीण निकाळजे हिचा विजय निश्चित आहे आणि प्रभाग वीसमधून आमच्या काटकरताई ह्या यांचा विजय निश्चित आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो. आता सध्या आता याले ते सुद्धा फॉर्म भरतील. मी रियाज हुंडेकरी, ओपनमधून रियाज हुंडेकरी आहेत. आणखीन आमची महाविकास आघाडी आहे, आमच्यासोबत टेकाळे आहेत, टेकाळे यांची सून आहे आणि दुसरे महाविकास आघाडीचे शिवसेनेकडून भीमाशंकर मेत्रे हे पण आमच्यासोबत आहेत. चौघाचं आमचं पॅनल आहे आणि स सगळे अनुभवी आहेत. त्यामुळं आम्हाला ही निवडणूक काय एवढ्या अवघड जाणार नाही. निवडणूक सोपी आहे. कामाच्या माध्यमातून आम्ही काम केलेलं आहे. कामाच्या माध्यमातून आम्हाला जनतेचा चांगला प्रतिसाद आहे. यावेळी सुद्धा आम्हाला परत महापालिकेत तिथली जनता आम्हाला परत पाठवेल असं मी यावेळेला नमूद करतो.
नमस्कार, मी प्रतीक्षा प्रवीण निकाळजे. मी प्रभाग एकवीस अ मधून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
प्रभाग क्रमांक पाच, बाळे शिवाजीनगर केवा परिसर. मी भारतीय जनता पार्टीकडं किंवा आम- आणि आमचे सहकारी आज एक इच्छुक म्हणून आम्ही फॉर्म भरलेला आहे. प्रभाग क्रमांक पाच हा हातदोड भाग असल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून मूलभूत सुविधापासून वंचित होता. माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालकमंत्री शपथ घेतल्यानंतर कोट्यवधी रुपयाचा निधी या परिसरामध्ये आणून रस्ते, पाणी, ड्रेनेज जे मूलभूत गरजा नागरिक आहेत ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला.
सर्वांना नमस्कार. मी राजू शिवाजी चव्हाण सर, प्रभाग क्रमांक चोवीस सर्वसाधारण गटातून मी आज अ, समस्त आमच्या प्रभागातील लोकांच्या प्रतिसादाने, जनमताने आज मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अपक्ष म्हणून मी आज अर्ज दाखल केलेला आहे. माझ्यासोबत प्रभागातील सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासोबत आहेत आणि एक हजार एक टक्के मला निवडून देतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण उमेदवार नसताना अनेक कामे केली, मग आता याच्या पुढे काय करायचं विचार आहे?
मी उमेदवार नसताना माझ्या प्रभागातील भरपूर कामं केलेली आहेत. विशेष म्हणजे लाडक्या बहिणीचे मी साडेतीन हजार फॉर्म भरलेले आहेत. अ, विविध जे नागरी सुविधा आहेत त्याच्या ज्या काही समस्या आहेत, आजवर आमच्या परिसरातील लोक कोणत्याही लोकप्रतिनिधीकडे न जाता माझ्यासारख्या सर्वसामान्य कार- कार्यकर्त्याकडे येऊन अ, त्यांनी त्यांच्या सर्व समस्या मी मागील सात ते आठ वर्षापासून मी सोडवत आलेले आहेत. आणि मी आता ज्या पद्धतीनं मागील सहा सात वर्षापासून काम करत होतो, लोकांनी जर मला अधिकृतरित्या महानगरपालिकेत पाठवून दिल्यानंतर जोमाने, त्याच्यापेक्षा जोमाने मी काम करून दाखवील आणि सोलापूर शहराचा, माझ्या प्रभागासोबत सोलापूर शहराचा विकास मी करून दाखवील. धन्यवाद.
ढेपे भारतीय जनता पार्टीच्या वतीने अ, प्रभाग क्रमांक पाच ब मधून ओबीसी महिला यासाठी मा माझी पत्नी रेश्मा विनय ढेपे यांचा फॉर्म आज आज आम्ही इथे भरला. प्रभागामध्ये गेले अ, नऊ ते दहा वर्ष झालं आम्ही भारतीय जनता पार्टीकडून अ, जे आमदार आहेत अ, लोकप्रिय अ, विजयकुमार देशमुख मालक यांच्या माध्यमातून अ, कोट्यवधी रुपयाचा निधी आणून जे प- पायाभूत अ, सुविधा आहेत, ड्रेनेज लाईन, पाईपलाईन, रस्ते अ, ह्या हे केलेले आहेत. उर्वरित पुढच्या अ, पाच वर्षामध्ये आमच्या आम्ही करण्याचा आमचा मानस आहे. तसेच बाळे अ, हे नाव अ, महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडेरायाच्या नावाने अ, मंदिर असल्यामुळं ते ओळखलं जातं. तर आम्ही अ, तीर्थक्षेत्राचा निधी आणून बाळ्याचा अ, विकास करायचा पुढच्या पाच वर्षातला आमचा मानस आहे व तो आम्ही पूर्ण करू. व बाळ्याला जे अ, तीर्थक्षेत्र आहेत अ, मोठमोठे जे विकसित झालेले आहेत, अक्कलकोट, शिर्डी, अ, गाणगापूर असू दे, त्या पद्धतीने अ, बाळ्याचा विकास करायचा आमचा मानस आहे.
नमस्कार, शालन शंकर शिंदे, प्रभाग क्रमांक दोन क.
आपण कुठून थांबलेला आहात आणि
अ, प्रभाग क्रमांक दोन मधून थांबलेला आहे. पक्ष भा भाजपा कमळ.
आणि आपला प्रभाग कोणता आहे
दोन दोन क.
आणि एरिया कोणता, परिसर कोणता कोणता आहे त्याच्यामध्ये?
परिसर कुठला आहे?
परिसर अ, the Priyanka Chowk, Joshi गल्ली, भोलाबाई चौक, गुजर वस्ती, शेळगी, मित्रनगर, दहिटणा.
प्रभागातले कोणकोणते कामं राहिले?
कामं झालेले आहेत, थोडं वीस टक्के असं काय तर राहिलेले आहेत.
त्यासाठी तुम्हाला पालिकेमधून बीजेपीकडनं तिकीट मिळेल?
हो.
याच्या अगोदर काय काय काम केले ताई?
याच्या अगोदर भरपूर कामं केलेत. पाईपलाईनचे केलेत, पाण्याचे केले, ड्रेनेज लाईन केले, दिवाबत्ती केलेत, रस्ते झालेत, दवाखान्याच्या समस्या सोडवलेत. प्रत्येक ग- गरजू लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या सगळं घर घरोघरी जाऊन आम्ही समस्या सोडवलेत.
वंदना मारुती भिसे, प्रभाग क्रमांक तेरा. मी दोन हजार एकोणीसशे नव्वद पासून राष्ट्रवादीमध्ये काम करत होते, त्यात प्रवेश केला होता. त्याच्यामुळे <coughs> एकोणीसशे नव्वद पासून माझं सामाजिक सर्व राजकारण पंच्याहत्तर वीस टक्के पंच्याहत्तर पंचवीस टक्के समाजकार्य पंच्याहत्तर टक्के असं कार्य करत आतापर्यंत आलेले आहे. भगवान नगर पोलीस मुख्यालय इथे तीनशे बहात्तर घरामध्ये माझा सहभाग आहे. आणि <coughs> जे स्कीम महानगरपालिकेचे शंभर महिला बचत गट आहेत आणि जे भाजीपाल्याचे जे प्रकरण आहेत ते शंभर ते दीडशे बिगारी कामगाराचे कार्ड काढून देण्याचा हे माझा म- पूर्ण एक हजारो रेशन कार्ड, मतदार कार्ड आणि बेगार बे- बिगारी कार्ड, कामगाराचे कार्ड हे आम्ही हमेशा सामाजिक काम करत प्रभाग तेरामध्ये मी हमेशा काम करत राहिले. दोन हजार बाराने मला तिकीट दिलं होतं, त्यामध्ये मला तेराशे पासष्ट मतदान पडले. ते प्रभाग होता नऊचा प्रभाग होता आणि त्यावेळेस मला दोन दोन अं, दो- म्हणजे दोनचा प्रभाग झाला होता. तेव्हा मला तीन अं, प- दोन हजार बाराला मी राजकीय लढवलेले आहे आणि त्या ह्या ह्या वेळेस मला कुठल्याही कोणीही पक्षामध्ये मला तिकीट द्यावं ही अपेक्षा आहे.